हिरावाडी इथे मंत्री छगन भुजबळ यांनी ढोल वाजविण्याचा आनंद घेतला असून श्री इच्छापूर्ती गणेशाची विधीपूर्वक आरती नामदार भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आली. गणेशोत्सव निमित्त पंचवटीच्या हिरावाडी रोडवरील त्रिमूर्तीनगर कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ येथे राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते श्री इच्छापूर्ती गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी त्यांनी ढोल वाजविण्याचा आनंद घेतला. त्यानंतर त्यांनी श्री गणेशाची आरती करत मनोभावे दर्शन घेतले.
या ठिकाणी मंडळाचे पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष.
यावेळी त्रिमूर्तीनगर कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास खैरे यांच्या हस्ते राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचा शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मंत्री छगन भुजबळ यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी मंत्री भुजबळांनी स्वतः ढोल वाजवत आनंद घेतला. ढोल पथकाच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत भुजबळ स्वतः ढोल वाजवत असल्याचं बघून सर्वांमध्ये उत्साह संचारला होता.
गणेशाची आराधना करतात, गणेशोत्सव साजरा करतात, वेगवेगळे कार्यक्रम दरवर्षी ते करतात. पण विशेष म्हणजे फक्त गणेश उत्सवापुरतं मर्यादित न राहता वर्षभर ही सर्व मंडळी जी आहे ती नाशिक शहरातील विद्यार्थ्यांच्या असतील, महिलांच्या असतील, गरिबांच्या असतील आणि अडचणी सोडवण्यासाठी प्रसंगी आंदोलन करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारे मदत करणं या सगळ्या कामामध्ये त्यांचे सर्व सहकारी जे आहेत अगदी जिद्दीनं भाग घेत असतात आणि त्यातून वर्षभर ही सगळे हे लोक जे आहेत तुमचे सहकारी ते लोकांच्या समोर असतात. सुखदुःखामध्ये जो आपल्याबरोबर असतो लोक त्याच्यावर प्रेम करतात, स्वतःपुरतं सगळे जगतात, तर त्याचबरोबर दुसऱ्यासाठी सुद्धा जगणं हे महत्वाचं आहे. आणि आमचे सगळे कार्यकर्ते मंडळी इथे अंबादास जे अंबादास खैरे असतील अथवा त्यांचे जे युवक युवक अध्यक्ष आहेत ते रंजन आमचे ठाकरे, ते अदर कॉलेजचे अध्यक्ष आहेत आमचे दिलीप खैरे आहेत, सगळी मंडळी, सगळी नाव घेत नाही, इथे कर्डक साहेब आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत एकत्रित अनेक जी आहेत. हा आमचा मित्र आणि कार्यकर्त्यांचा गोतावळा फार मोठा आहे, तर तो गोतावळा फक्त फायद्यापुरता नाही तर लोकांच्या सेवेसाठी आहे आणि भाग घेत असतो. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आपण सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद द्यायला पाहिजे. त्या आशीर्वादाची आम्ही अपेक्षा करतो. आणि श्री गणेश हा सुद्धा जो आहे ते आपल्या शहरातील सर्व लोकांना त्यांच्या सुखदुःख जे आहे ते पाहून सगळ्यांना आनंदित करण्याचा निश्चितपणे आशीर्वाद श्री गणेश आपल्याला देतील. आपल्याला सुद्धा आपल्या मनामध्ये ती स्फूर्ती, ती भावना निर्माण होईल. एकमेकाला एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, ही भावना जी आहे आपल्या मनामध्ये सुद्धा निर्माण होईल. मगाशीच मी एका नाशिक रोडला गणेशोत्सवामध्ये होतो. कुठलाही धर्म दुसऱ्याचा द्वेष करायला सांगत नाही. आपापला धर्म, आपापला उत्सव आनंदामध्ये साजरा करायला पाहिजे. पण कुठल्याही धर्माने जे आहेत दुसऱ्या धर्माचा द्वेष करायला सांगितलेलं नाही. पण आता काही काही वेळेला वेगवेगळे प्रसंग उद्भवतात, लोक भावनेच्या आहारी जातात. मी सुद्धा एका गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे चाळीस वर्ष, आणि त्या गणेश उत्सव मंडळाला जवळजवळ ऐंशी वर्ष झालेली आहे. आणि त्या गणेश उत्सव मंडळ मंडळामध्ये हिंदू आहेत, मुसलमान आहेत, पारसी आहेत, खोजा समाजाचे लोक आहेत, सर्व पक्षाचे लोक आहेत आणि दरवर्षी फार मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा होतो. हीच परिस्थिती जी आहे आपण सगळीकडे ठेवली पाहिजे. आपला उत्सव आहे तो आनंद द्विगुणित करण्यासाठी आहे. तो वाढेल कसा? एकमेकाला बरोबर घेऊन तो वाढेल. एकमेकाचा द्वेष करून वाढणार नाही, एकमेकाच्या भावना दुखावून वाढणार. आनंद आहे तो आनंदाने साजरा केला पाहिजे आणि त्या आनंदात सगळ्यांना सहभागी करून घ्या. परमेश्वर आपल्याला ती बुद्धी निश्चितपणे देईल. पुन्हा एकदा परमेश्वराकडे परमेश्वरा या राज्याला, महाराष्ट्र राज्याला, शेतकऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, आमच्या त्यांना, मुलांना, सगळ्यांना शुभेच्छा दिवस येऊ दे, चांगले दिवस येऊ दे.
त्रिमूर्तीनगर कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ गणेशोत्सव काळात रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर असे विविध सामाजिक उपक्रम राबविणार असतात. त्रिमूर्तीनगर मित्रमंडळ नावाजलेले मंडळ असल्यानं नाशिकमधील प्रतिष्ठित व्यक्ती आणि प्रमुख मान्यवर श्री इच्छापूर्ती गणेशाच्या आरतीसाठी आणि दर्शनासाठी येत असतात. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.